माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभू भोलेनाथ, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभू भोलेनाथ. शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात. मी धरते सोमवार, पिंडीवर वाहते बेलफुलार, मी धरते सोमवार, पिंडीवर वाहते बेलफुलहार. ध्यानी मनी सदा राये राये माझ्या हृदयात, ध्यानी मनी राये राये सदा माझ्या हृदयात. शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभो भोलेनाथ, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभो भोलेनाथ. ऐसा कोठे आहे देव नाम घेता अनुभव, ऐसा कोठे आहे देव नाम घेता अनुभव. भिल्लणीच्या मागे पळे रानावनात, भिल्लणीच्या मागे पळे रानावनात. शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, माझ्या डोक्यावरी हात, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभू भोलेनाथ, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभू भोलेनाथ. शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात. शिव शिव क्षणोक्षणी जागी धन्य तोच प्राणी, शिव शिव क्षणोक्षणी जगी धन्य तोची प्राणी. साठवले मूर्ती त्याच्या माझ्या हृदयात, साठवले मूर्ती त्याची माझ्या हृदयात. शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभो भोलेनाथ, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभो भोलेनाथ. शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात. गाऊ नाचू आनंदाने पाहू कैलासीचे राणी, गाऊ नाचू आनंदाने पाहू कैलासीच्या राणी. भक्त येते देवा शिव भजनात, भक्त येते देवा शिव शिव भजनात. शिव कैलासीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, शिव कैलाशीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो शंभो भोलेनाथ, माझ्या डोक्यावरी हात ठेवतो भोले शंभूनाथ. शिव कैलाशीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात, शिव कैलाशीचा नाथ माझ्या डोक्यावरी हात. शंभो श्री शंभो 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 शंभो.